नमस्कार मित्र हो, मान्सूनची स्वारी महाराष्ट्रात आलेली आहे. मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. मान्सूनचे आगमन महाराष्ट्रात झालेले आहे. मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रो, अशाच मान्सूनच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रो हो, मान्सूनचे महाराष्ट्रातील आगमन हे आता काही तासांवर येऊन ठेपले आहे आणि गोव्यात दाखल होत मान्सून हा महाराष्ट्राच्या आता उंबरठ्यावर येऊन पोहोचलेला आहे. मान्सूनचे वारे तळकोकणातील सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात देखील दाखल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 10 जूनपर्यंत विदर्भाचा काही भाग वगळता बहुतांश महाराष्ट्रात मान्सूनची प्रगती होण्याचे संकेत हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेले आहे. मित्रो हो, राज्यात मान्सून पूर्व पावसाने हजेरी लावली असून पुणे, सांगली, सातारा, सोलापूरसह राज्याच्या विविध भागात वादळी पावसाने तडाखा दिला आहे. नैऋत्य मोसमी वारे हे महाराष्ट्रात दाखल होण्यास पोषक वातावरण आहे. महाराष्ट्र पूर्व मोसमी पावसाच्या ढगांची छाया देखील कायम आहे. त्यामुळे राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा, काही जिल्ह्यांमध्ये yellow alert देखील हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. मित्रो हो, पूर्व मोसमी पावसाला पोषक हवामान, ढगाळ आकाश यामुळे कमाल तापमान कमी होत आहे आणि पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, धाराशिव, अमरावती, बुलढाणा, वर्धा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पूर्व मोसमी पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र वगळता बहुतांश महाराष्ट्रात कमाल तापमान 40 अंशाच्या खाली घसरले आहे. त्याचबरोबर मित्र हो, कर्नाटक किनारपट्टीलगत चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. यातच पश्चिमेकडील वाऱ्यांचे प्रवाह बळकट होत असून अरबी समुद्रावर बाष्पाचा पुरवठा वाढला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे, विजांसह पूर्व मोसमी पावसाचा इशारा, त्याचबरोबर काही जिल्ह्यांमध्ये yellow alert हवामान विभागाने दिला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे मान्सून हा महाराष्ट्रात स्वारी करत आहे, महाराष्ट्रात दाखल होत आहे. लवकरच सर्वत्र मान्सूनचे आगमन होईल. तर मित्रो, अशाच पुढील नवीन मान्सूनच्या अपडेटविषयी व नवीन हवामान अंदाजविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मान्सून संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.